छत्रपती शाहू महाराज संशोधन व प्रशिक्षण संस्था अर्थात सारथी पुणेच्या वतीने narayangaon येथील कृषी विज्ञान केंद्रात मशरूम प्रशिक्षण आयोजन करण्यात आले होते. मशरूमच्या विविध जाती, त्याची वैज्ञानिक माहिती, अर्थकारण तसेच आरोग्यासाठीचे उपयोग आदी माहिती या 5 दिवसीय प्रशिक्षणात देण्यात आली. 30हून अधिक शेतकऱ्यांनी या प्रशिक्षण शिबिरात भाग घेतला. राजुरी जवळील उंच खडक येथे असलेल्या अमर पडवळ यांच्या निर्वाणा फ्रेश या मशरूम प्लॅन्टला भेट देऊन प्रात्यक्षिक दाखविण्यात आले. मशरूम उत्पादनाचा व्यवसाय अगदी 10 बाय 15 फुटाच्या खोलीत सुरू करता येतो. एवढ्या साधारण जागेत 200 ते 300 बॅग ठेवता येऊ शकतात. बीज व इतर कच्च्या मालासाठी साधारण 15,000 रुपये खर्च येतो. 25 ते 30 दिवसांनी उत्पादन सुरू होते. प्रति बॅग 2 ते 3 किलो मशरूम मिळते. ताज्या मशरूमला 250 रुपये प्रति किलो तर वाळवलेल्या मालास 800 ते 1000 रुपये प्रति किलोचा दर मिळतो. हॉटेल्स, मॉल्स, विविध कंपन्यांमध्ये याची विक्री होते. एका खोलीतून ताज्या मशरूमचे 50,000 रुपये ते 1 लाख रुपयापर्यंत उत्पादन एका बॅचमधून मिळू शकते. याचे बीज श्रीगोंदा, नाशिक, पुणे येथील संशोधन केंद्रात मिळते. बीजाचा दर साधारण 150 ते 200 रुपये किलो असतो. अधिक माहितीसाठी narayangaon येथील कृषी विज्ञान केंद्र येथे संपर्क साधू शकाल. डॉक्टर दत्तात्रय गावडे, हेमंत कुमार डुंबरे, निवेदिता शेटे आदींनी या ठिकाणी प्रशिक्षण दिले. यातील प्रशिक्षणार्थी व शिवजन्मभूमी न्यूजचे प्रतिनिधी केतन ताम्हाणे यांनी केलेला हा रिपोर्ट.
काढायच्या आधी ते कुठलं काढायला आलं हे कसं ओळखायचं ह्याचं एक इंडिकेशन याच्या साईजनुसार. म्हणजे तुम्ही आता बघताय ही साईज वेगळी आहे आणि ही साईज वेगळी आहे. याच्यामध्ये मेन इंडिकेशन काय असतं, ही जी कडा आहे ही तुमची स्ट्रेट झाली पाहिजे. हे बघा, याची जी कडा आहे ना याची स्ट्रेट झाली प्रॉपर. ही मागच्या बाजूला असेल तर हे प्रीमॅच्युअर आहे, वरच्या बाजूला ती वळाली हे ओव्हर मॅच्युअर आहे. हे बघा, ही जी याची काही जी कडा असते ही कडा तुमची सरळ झाली पाहिजे. ही तुमची मागच्या बाजूला पण वाकली नाही पाहिजे, वरच्या बाजूला पण वाकली नाही पाहिजे. मागच्या बाजूला वाकली असेल तर प्रीमॅच्युअर आहे, वरच्या बाजूला वाकली तर ती ओव्हर मॅच्युअर झालेलं आहे, म्हणजे ते जास्त मोठं झालंय, मग ते सडण्याचे किंवा खराब होण्याचे चान्सेस फार जास्त असतात, त्याने त्रास काही होत नाही. हा, ही जी कडा सरळ जेवढी असेल तेवढं दिसायला क्वालिटी पण चांगली दिसते, दिसायला पण चांगलं दिसतं, सगळ्याच गोष्टीसाठी ते जास्त बेटर असतं. ह्याच्यामध्ये नॉर्मली आता करताना कुठलाही काढताना त्याला कुठलीही घाई न करता किंवा कुठलाही हे न करताना धरायच्या अपेटस आणि अशा काढू शकता किंवा हा बंच धरायचा आणि हा पूर्ण असा ट्विस्ट करायचा.
सीझरने कट केल्यावरती प्रॉब्लेम काय होतो, हे जे काही याचं मागचं स्टेम्स आहेत ना, ह्या बॅगेवरतीच राहतात आणि ही इथं जर त्या बॅगेवरती जर राहून गेलं तर मग तुम्हाला मग ते परत क्लीन करायला वेगळी मेहनत करायला लागते किंवा ते काढून टाकायला लागतं. आणि जर तुम्ही काढलं नाही तर याच्या पुढची हार्वेस्टिंग येणार नाही, पुढचं मशरूम येणार नाही त्याला. सो त्याला ही एक पद्धत असते. त्याच्यानंतर हे काढल्याच्या नंतर आता समजा आपण हे मशरूम काढलं, हे बारीक बारीक जे हेड्स दिसत आहेत, हे जे दिसत आहेत, हे तुमचे पहिल्या हार्वेस्टिंग नंतर सुकून जातात किंवा काही झालं तर तुम्हाला ब्रशने याला घासणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आतमध्ये जे काही आता ह्या लेअरच्या आतमध्ये समजा
हलवू नका मागे.
ह्या लेअरच्या आतमध्ये तुम्ही बघत असाल की इथं तुम्हाला दिसत असेल का याच्या आतमध्ये पण तुम्हाला मायसेलियम दिसतंय. ही लेअर हटवल्याशिवाय याच्या आतमधलं मशरूम तुमचं बाहेर येणार नाही, त्याला ओलावा आतमध्ये पोचणार नाही.
बाहेर येणार, फ्रुटिंग होणार
सो तुम्ही ते कळणं फार गरजेचं. हा काढायला आलेला नाहीये.
नाही.
याची जर कडा सरळ झाली असेल तर आपल्याला आहे ह्या साईजमध्ये हे काढावं लागलं असं. जर ते आज नाही काढलं तर संध्याकाळी किंवा फार फार तर उद्या संध्याकाळी ते खराब होऊन जाणार.
ही सुद्धा नाही काढायचं ना, वरचं पण वर आता इथे खालचं
नाही, हे पण नाही, त्याच्या कडा बघा ना, अजून खालून खालून आहे.
सर, हे ओव्हर मॅच्युअर आहे का?
इथे वर
कुठलं
ही स्टेज ओव्हर मॅच्युअर आहे का?
नाही नाही,
नाही, हे खालच्या बाजूला मोड आपल्याला नाही नाही, मॅच्युअर आहे, प्रॉपर मॅच्युअर आहे.
नाही नाही, ती काढलेली आत्ताची, ते थोडंसं जाड दिस.
तुम्ही याच्या बघाल ना, ह्याच्या कडा बघा,
प्रॉपर प्रॉपर आहे,
हां.
हे बघा, दिसतात सगळ्यांना कडा?
सरळ आहे, सरळ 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 आहे.
हे बघा, ह्याच्या कडा प्रॉपर हे झालेल्या आहेत.
हो,
आणि हे प्री मॅच्युअर आहे.
हा, हे प्री मॅच्युअर. प्री मॅच्युअर काढलं तर आपल्याला, हा मी हे काढलं का? प्री मॅच्युअर काढलं ना, प्री मॅच्युअर काढलं तर काही प्रॉब्लेम नाही आहे, पण ओव्हर मॅच्युअर जर नाही काढलं तर ते खराब होतं 100%. ते पाणी धरतं, सडतं, लाल होतं किंवा ते रंग बदलतं.
ओके ओके,
रंग बदललं की ते टॉक्सिक होऊ शकतं.
बरोबर.
सो आता हे प्री मॅच्युअर आपण काढू का शकतो? याची साईज आपल्याला इनफ झाली आहे.
मोठी झाली, मोठी.
आपल्याला जर समजा आज ऑर्डर नाही आहे, आपल्याला हे उद्या ठेवायचं तर हे आपण ठेवू शकतो.
मोबाईल खाली.
हे बघा, आता याच्या कडा पुरेशा सरळ नाही झालेल्या आहेत. म्हणजे साधारणतः हे फार फार तर आता हे याचं काय होईल, हे उद्यापर्यंत नाही जाणार, हे संध्याकाळीच मॅच्युअर होऊन जाईल. मग उद्या जर ते ओव्हर मॅच्युअर झालं आणि त्याच्यात पाणी साचलं तर हे खराब होण्याचे चान्सेस वाढतात.
बरोबर.
सो हे पण तुमचा अनुभवातून ह्या गोष्टी येत असतात, त्याच्यामुळे ह्या गोष्टी अनुभव खूप फार गरजेचा आहे ह्या गोष्टींसाठी.